कसं झालं आहे आता सध्या राजकारणात बघायचं म्हणल्यावर बेचव झालेलं आहे. कोण कुठं जाईल आणि कोण कुठं उडी मारीन ह्याचा हे हे नाही आहे. त्याच्यामुळे मला हे राजकारण नको होतं मला. माझ्या मुलाची कंडिशन म्हणजे 18 पगड समाज मुलाच्या सोबतीला आहे. समोरच्या संघ आता माणसंसुद्धा त्या थांबायला तयार नाहीत. आता कुठं बी काय कामावले आणले, बाहेरचे लोक आणले, पैसे देऊन लोक आणले. इथले मतदारसंघातले किती होते ते ते हे दाखवते यांनी. 5 वर्ष एका जागेवर टिकला का तो? तीन तीन ठिकाणी फिरून फिरून आता ते तिकडे गेला परत. अजून चौकशी करा, बघा विकास किती झाला आणि भकास किती झाला एरिया.
मात्र बीड नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. यामध्ये सध्या बीड जिल्ह्यातलं वातावरण कुठंतरी तापलेलं पाहायला मिळतंय. राजकारणी आणि राजकारणातील अनेक पक्ष एकमेकाला भिडताना पाहायला मिळत आहेत. प्रत्येकाचा प्रचार देखील सुरू आहे. मात्र गेल्या अनेक वर्षामध्ये जो वार्ड 21 आहे तो नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. या वार्डमध्ये खरं तर मोठी रणधुमाळी या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच वार्डमधील 21 वार्डमधील उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांचा मुलगा या ठिकाणी जनतेसमोर आता निवडणूक लढवत आहे. त्यांचे मतरूपी आशीर्वाद तो मागणार आहे. मात्र का ते या वार्डमध्ये इच्छुक आहेत उभा राहण्यासाठी, नेमकं या वार्डमध्ये काय घडलं आहे? गेल्या 15 वर्षापासून एक हाती सत्ता या वार्डमध्ये एक जणाची आहे, मात्र त्यांच्या विरोधात हे उभं आहेत. सर, काय सांगाल? खरं तर मुलगा उभा केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही देखील या वार्डमध्ये काम करतात, जनतेच्या समोर तुम्ही जातात, बऱ्याच जनतेची तुमच्याकडं आशा आहे, काय सांगाल?
जनतेची आशा म्हणजे मी जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून मी इकडं कार्य करतो मी. आणि कार्य म्हणजे मी स्वतः मी जास्त माझे स्वतः मी उभी राहिलो. मला गेल्या वेळेस मला ते सरपंच ह्याला मला लोकांनी असंच मला आग्रह करून मला उभी केलं होतं मला. आणि त्याच ह्याच्यातून मी सेवा करीत आलो 25 वर्षापासून, की सेवा म्हणजे अशी काही हे नाही की कोणाला काही त्रास होत असेल आणि कोणत्या समाज असेल, म्हणजे मी एक समाज म्हणून मी कार्य करीत नाही. मी माझ्याकडं 18 पगड समाज येतात या एरियामध्ये. शहरामध्ये एकदम ते छोटे छोटे समाज राहतात आणि त्या समाजामध्ये काही समस्या असले तर माझ्याकडे रात्री बेरात्री अवरात्री ते माझ्याकडे येतात.
या निवडणुकीमध्ये काय प्रश्न घेऊन तुम्ही समाजापुढे जात आहेत आणि यामध्ये या वार्डमध्ये काय काय आत्तापर्यंत जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही?
नाही, वार्डमध्ये तर इकडं असं सुधारणा झालेली नाही. ज्यावेळेस मी सरपंच होतो त्यावेळेस मी स्वतःच मी माझ्या ह्याच्याने मी हे जो भाग आहे समजा माझ्या सरपंचाचा म्हणजे मोठा एरिया होता, तर त्यामुळं ते अध्यक्षाचं माझं हे करून मला अध्यक्षाने ते हे करायला म्हणले आपल्या ह्याच्यातून विकास होत नाही म्हणले, ग्रामपंचायतीच्या मार्फत म्हणले, आणि आपला भाग सगळा चिटकून आलेला आहे. त्या माध्यमातून ते माझ्याकडून लिहून घेतलेलं आहे, म्हणजे मी ते ठराव दिलेला आहे ते आपल्या की हे नगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात यावं म्हणून. तर मी अशी बाबा त्यावेळेस मी सरपंच असताना नंतर माझ्या म्हणण्यावर मी 2-3 नगरसेवक मी निवडून आणले. माझी रात्र बेरात्र अहोरात्र मी लोकात जनसेवा म्हणून करतो मी. आता विकासाचे काही मुद्दे मी मसे हे प्रयत्न केले, पण विकास इकडं झालेला नाही.
आपल्याला काय वाटतं की काय काय विकास या ठिकाणी या वार्डामध्ये व्हायला पाहिजे?
विकास म्हणजे रस्ते, नाल्या, पाण्याची सुविधा आणि काही लोकांचे प्रश्न काही, आणि त्याच्यामुळं कुठं काही अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी मी स्वतः उठून त्याचा जे अन्याय करणार त्यांना मी माझ्या पद्धतीने मी सांगतो मी त्यांना.
मात्र आता गेल्या 15 वर्षापासून जे राज्य या वार्डवर करतायत त्यांना तुमचं आव्हान असेल, कशा पद्धतीने हे आव्हान पेलणार आहात, कशा पद्धतीने जनतेसमोर जाणार आहात?
तर जनतेसमोर जाणारे म्हणजे सगळे ते 18 पगड समाज आहे, गोरगरीब समाज आहे माझा, कष्टकरी समाज आहे जास्त, आणि त्यांना मी का मदतीला हमेशा धावून जातो. आणि त्याच जनतेने आता सध्याला मुलाला हे केलं तर माझी इच्छा नव्हती मुलाला हे करायची, कारण वातावरण कसं झालं आहे आता सध्याला राजकारणात बघायचं म्हणल्यावर बेचव झालेलं आहे. कोण कुठं जाईल आणि कोण कुठं उडी मारीन ह्याचा हे हे नाही आहे. त्याच्यामुळं मला हे राजकारण नको होतं मला. पण हे जनतेनेच माझ्या जे जे वार्डातले लोक आहेत, माझ्या एरियातले लोक आहेत, त्यांनीच माझ्या मुलाला तयार करून जबरदस्तीने हे केलेलं आहे. आज माझ्या मुलाची कंडिशन म्हणजे 18 पगड समाज मुलाच्या सोबतीला आहे. समोरच्या संघ आता माणसंसुद्धा त्या थांबायला तयार नाहीत.
मात्र काल मोठी सभा या ठिकाणी कॉर्नर सभा त्यांनी घेतलेली होती, भरपूर या ठिकाणी त्या सभेला जनता देखील आलेली होती. कसं पाहत आहे इकडं?
आता कुठं बी काही कामावाले आणले, बाहेरचे लोक आणले, पैसे देऊन लोक आणले, इथले मतदारसंघातले किती होते ते हे दाखवतो यांनी. जे त्यांनी विकास केलेला सांगत होते, हे रोड बनलेला मोठा, म्हणजे भाजी मंडीत हे नाक्यापर्यंत जिनिंगपर्यंत तो त्यांनी बनलेला नाही, तो वरूनच ते मंजूर झालेला आहे. शिव रोड बनलेला म्हणतो तो, पाण्यात टाक्या बनलेल्या म्हणतो तो, लबाड बाबा बाबा हे करायला सांगायला लागला.
मात्र आता अजित पवारांचा हात धरून चालायचं आहे असे काही वेगवेगळे वक्तव्य त्यांच्याकडून केले जात आहेत, काय सांगाल?
तर आता तुम्हाला माहिती आहे, आता ते तो एका जागेवर थांबतो का तो? पळापळी चालूच आहे ना. 5 वर्ष एका जागेवर टिकला का तो? तीन तीन ठिकाणी फिरून फिरून आता ते तिकडे गेला परत अजून तो.
विकास करून दाखवला असेही देखील त्यांनी नाही का लोकांना सांगितलेलं आहे, काय वाटतं?
विकास काहीच केला नाही. तुम्ही चौकशी करा, बघा विकास किती झाला आणि भकास किती झाला एरिया.
आता मुलासाठी जनतेला काय आव्हान करणार?
मुलासाठी
मुलासाठी जनतेला काय आव्हान?
जनतानेच आव्हान केलं आहे त्याला, कामं करणार. मी बी माझ्या पद्धतीने त्याला सांगितलेलं आहे, काम करायचं तर रात्री बेरात्री आपलं लोकांची सेवा झाली पाहिजे. मला मी जे काम करतोय हे वारसा माझा तू घेऊन चालला पाहिजे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर मुलासाठी वडिलांचा हा निर्धार या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि यामध्ये आता वार्ड नंबर 21मध्ये जी परंपरा चालत आली ती मोडणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.